नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मोशी, पुणे खडकी, तसेच पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी आणि पुणे खडकी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर या बाजार समित्यांमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे पुणे जिल्ह्यातील आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचा आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर बाजार समिती पुणे मोशी आहे. कांदा आहे लोकल, आवक 338 क्विंटलची, कमीत कमी दर 500 तर सर्वसाधारण 850 आणि जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल पुणे मोशीत कांदा विकला. तर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, कांदा लोकल, आवक 9 क्विंटलची, कमीत कमी दर 1200, सर्वसाधारण 1350 तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये 1500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. पुणे खडकी कांदा लोकल, आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर 800 तर सर्वसाधारण 1150 आणि जास्तीत जास्त 1500 रुपये पुणे खडकीत कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा लोकल आहे, तर आवक आहे 13,393 क्विंटलची, तर कमीत कमी दर इथे 500 तर सर्वसाधारण दर आहे 1350 आणि जास्तीत जास्त 2200 रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.